माझे नाव प्रियंका शिवशंकर यावलकर, राहणार बारुळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. परिस्थिती आमची बिकट होती. एकतर शेती थोडी होती आणि आम्हाला शेतीला जोडधंदा म्हणून 2 म्हशी होत्या, तर त्याही पुरात वाहून गेलेल्या. मग त्याच्यानंतर आम्हाला जनावरांची गरज होती आणि दुग्ध व्यवसायावर आमचं घर चालायचं. मग राणादादाला एक कॉल केलेला, त्यावेळेस त्यांनी सांगितलेले की ज्यावेळेस गाई म्हशींची जी स्कीम येईल त्यावेळेस मी तुम्हाला सूचना देतो, त्यावेळेस तुम्ही या आणि फाईल करा. मी PMEGP योजनेमधून 2 लाखाची फाईल केलेली आहे आणि त्या फाईलमधून मी 4 जनावरे घेतलेली आहेत, 3 म्हशी आणि 1 गाय. आता सध्याचं आमचं म्हशीचं दूध चालू आहे 9 लिटर, सकाळी 5 लिटर देते, संध्याकाळी 4. आणि फाईल केल्याच्या नंतर गाय विकत घेतलेली, त्यावेळेस सकाळी 10 लिटर जायचं आणि संध्याकाळी 7 ते 8 लिटर दूध आम्ही डेअरीला घालायचं. दुधांच्या पैशामध्ये आमचं घर व्यवस्थित आहे आणि जनावरांचं पण खाद्यपाणी सगळं व्यवस्थित आहे. माझी 2 लाखाची फाईल मला मंजूर करून दिल्याबद्दल मी राणादादांचे व महायुती सरकारांचे मी खूप खूप आभारी आहे.